नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्यावरच्या सारीकचं तुमच्यावर लक्ष असो आणि हीच तुमच्या जीवनाची, आयुष्याची नेहमी सुंदर तारीख मात्र असो. तर मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. येणाऱ्या 10 दिवसात, येणारे जे 10 दिवस आहे, प्रत्येकाच्या घरात आपल्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे, उद्यापासून होणार आहे. तर आज जी मी कविता लिहिली आहे ती कविता त्याच्याच बेसवर लिहिली आहे. मित्रांनो, हे वर्ष 2025 आहे. खूप आपल्या आयुष्यामध्ये अडचणीमध्ये खूप संकटांचा प्रत्येकाला सामना करावा लागला. एवढा सामना करावा लागला की कोणाचं फॅमिलीच राहिली नाही. तर येणारा 2025चा 8 महिने गेले, 3 अध्याय असतात प्रत्येक वर्षामध्ये 4-4 महिन्याचे. 2 अध्याय संपले, हा शेवटचा अध्याय हा 4 महिन्याचा राहणार आहे. ऑगस्टच्या नंतर ऑलमोस्ट आता 5 दिवसानंतर तो संपणार आहे. तर आपण ही कविता म्हणा का प्रार्थना म्हणा, त्या वरच्यासाठी, त्या बाप्पाला म्हणतात की सगळ्यांच्या घरी तुम्हाला निराशा मिळते, पण आशा ही मात्र बाप्पाकडे मिळत असते. कारण की बाप्पा संकटाचा आणि आपल्या आयुष्यामध्ये जे अडचणी असतात त्याचा निचोड करून टाकतात आणि आपल्याला सुखरूप मात्र ठेवत असतात. तर त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. त्याला तुम्ही कविता म्हणा, पण मला असं वाटतं ही प्रार्थना सारखं म्हणा. रिक्वेस्ट आपल्याला करायची आहे. जेव्हा आपण रिक्वेस्ट करत असतो देवाला तर देव आपल्यासाठी धावत येतात. तसंच आपले जे बाप्पा आहे ते 10 दिवसासाठी आपल्यासाठी धावत आलेले आहे. ते बघण्यासाठी आले की 2025 मध्ये आता नक्की चाललं काय, तर सगळं आता व्यवस्थित होणार आहे. तर त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे बाप्पा आता सोप्प कर. 2025चा टप्पा नाही आहे सोप्पा बाप्पा. हे वर्ष 2025 अंक येतो 9, तू येण्याची तारीख आहे 27. अंक होतो 18, तो अंक होतो 9. तू आता आल्याने येत्या महिन्याने करशील मंगळ, तुझ्या शक्तीने शक्तीचा वाजवशील तू संबळ. बाप्पा तू संकटांना मागे ढकलशील, आमच्या जीवनाचे तू मांगल्य करशील. बाप्पा तुझ्या आईच्या सांगण्यावरून केलं तू तिचं रक्षण, अडून बसला स्वतःच्या शरीराचं केलं सरेंडर. आमच्यामध्ये उबुद्धीचा विनाश येणार, तुझ्या शक्तीने त्याचा तू नाश करणार. आम्हाला नीट बुद्धी देणार, आमच्यामध्ये यशाची वृद्धी वाढवणार. आमच्यावर अडचणीचा चिखल आलेला आहे बाप्पा, आमच्यावर अडचणीचा चिखल आलेला आहे. संकटांनी आम्ही माखलो आहे, संकटांनी आम्ही माखलो आहे. आमच्यातला नकारात्मकचा चिखल तुझ्या सोंडेने शुभ होणार. 8व्या महिन्यामध्ये या वर्षाचा जो घाट आहे तुझ्या पायाने तू ढकलून देणार आहेस. नवव्या महिन्याची नवीन सुरुवात करू या वर्षी अजून जोरात. बाप्पा, हे सहन करण्याची आम्हाला अजून बळ दे. बाप्पा, आम्हाला हे सगळं सहन करण्याची आम्हाला अजून बळ दे आणि हे सोसण्याची अजून आम्हाला कळ दे आणि हे सोसण्याची अजून आम्हाला कळ दे. तर मित्रांनो, ही कविता बाप्पावर, ही प्रार्थना तुम्हाला कशी वाटली? प्रत्येक आपल्या गणपती भक्तांना पाठवा आणि प्रत्येक त्या व्यक्तीला पाठवा जो आता कुठेतरी दुःखी आहे. पण टेन्शन घ्यायचं नाही, बाप्पा आपल्याकडे साठी आलेले आहे. 10 दिवस सगळं व्यवस्थित होणार आणि येणारे जे 4 महिने आहेत ते आपले खूप भारी जाणार आहेत. तर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास आणि एका गोष्टीवर विश्वास ठेवला तर विश्वासनीच मात्र विश्वासनीच हे विश्व घडत असतं. तर आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि सबस्क्राईबचा मात्र मोदकासारखं गोड प्रसाद वाटू द्या. तर thank you so much, thank you so.